सूर्यलक्ष्मी जातवेदो आमः आद्राम पुष्टी पुष्टी पिंगला कद्वाणी चंद्राय लक्ष्मी जातवेदं कामाव जातवेद लक्ष्मण समुद्रादेशम. ओम सहनावतु सहनगुणतु वीर्यं करवावहे तेजस्विना. शांती शांती शांती. ओम सर्वार्थकराय नमः. ओम सर्वभूताकाय नमः. ओम अनंताय नमः. ओम अनंता विक्रमाय नमः. ओम माधव माधवराय नमः. ओम निराधाराय नमः. सर्वधराय नमः. सर्वाय नमः. ओम धराय निष्कलंकाय नमः. निष्प्रभाय नमः. निष्प्रपंचाय नमः. निरालमाय नमः. मुक्तवसराय महोदराय नमः. पुण्यकीर्तनं पुरता पुरातनाय नमः. ओम पुरातनाय नमः. ओम ओम कमलनाथाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम सनातनाय नमः. वासुत्माजाय नमः. ओम पुण्याय नमः. निरधरणाय नमः. अशोकसलाय नमः. यशोदावत्सलाय नमः. पाहुणा कोणत्या साधण्याची दुःखे नाही होतील असा त्याने विचार करून गेला. नारद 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 वैकुंठात गेले. त्या वैकुंठात चार हाता शंख मन यांना न कळणार आहे. जो अनंत शक्तिमान आहे, जो उत्पत्ती मध्य नाश याने विरहित आहे, जो मूळचा निर्गुण आहे, जगाच्या आरंभात जो नाश करतो, त्या सर्वात मूळ कारण असून भक्तांनी दुःख नाश करतो, त्या सत्राला माझा नमस्कार असो. नारद मुनीने केली स्तुती ऐकून भगवान विष्णू नारद बोलले, भगवान मुनिवरा, आपण कोणत्या कामासाठी आलाय जरा मला सविस्तर पण सांगा, जे मी सांगताय संपूर्ण उत्तर दे. नारद म्हणाले, भगवंता, मृत्यूलोकात सर्व लोक आपण केलेल्या पापकर्म अनेक योनीमध्ये जन्मन विविध प्रकारचे दुःख भोगत आहे. नारद म्हणाले, हे भगवंता, आपले जर करुण असेल माझ्यावर असेल तर सर्व दुःखी लोकांचे सर्व दुःख कोणत्या मुलांच्या आहेत त्यांनी साधन होतील ते माझ्या उपाय ऐकण्याच्या इच्छा.